महसूल विभागामार्फत राज्यात दिनांक 1 ऑगस्ट 2025 महसूल दिन व दिनांक 1 ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत महसूल सप्ताह 2025 राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने तहसील कार्यालय आष्टीमध्ये चार मंडळांमध्ये आष्टी, तळेगाव, अंतोरा, साहोर या मंडळ मुख्यालय शासन निर्णयानुसार 4 ऑगस्ट 2025 रोजी महाराजस्व अभियान तहसीलदार ऐश्वर्या गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आले. त्यामध्ये तळेगाव मंडळ व आष्टी मंडळास माननीय श्री दादारावजी केचे, विधान परिषद सदस्य आर्वी यांनी भेट देऊन नागरिकांना व अभियानास मार्गदर्शन केले. तसेच त्यांच्या हस्ते विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. सदर अभियानात तहसील कार्यालय, तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी, वन विभाग, आरोग्य विभाग उपस्थित होते. या दिवशी नागरिकांना एकूण 52 शपथपत्र, 45 उत्पन्न प्रमाणपत्र, श्रावणबाळ योजना व संगाय योजना यांच्यामार्फत 7 प्रमाणपत्र, 145 सातबारा व 8 4 घरकुल मंजूर असलेल्या लाभार्थ्यांना बांधकाम प्रमाणपत्र शिधापत्रिका करण्यात आले. यावेळी विधान परिषद आमदार दादाराव केचे, उपविभागीय अधिकारी विश्वास शिरसाट, तहसीलदार ऐश्वर्या गिरी, मंडळ अधिकारी बाळसकर घाडगे, तलाठी पेंदाम, ग्राम महसूल अधिकारी व कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते.
आज महसुली सप्ताहाचा चौथा दिवस आहे आणि आज महाराष्ट्राच्या प्रत्येक मंडळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचं अभियान सुरू झालेले आहे आणि महसूल खात्यामार्फत आज या महसुली सप्ताहाच्या चौथ्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर जे दाखले लोकांना मिळत नाही किंवा ज्या दाखल्याची गरज शैक्षणिक कामाकरता पडतं, याकरता अभियान लावलेले आहे.